नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे धनराज कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अखेर कर्जमाफीला राज्याचे अर्थमंत्री माननीय अजित पवार यांनीही मंजुरी देण्यात आली आहे. मित्रांनो, या संदर्भात जर पाहिलं तर राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या कर्जमाफीसाठी ही मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, 2 लाखांपर्यंत ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार आहे. मित्रांनो, 1 जून पासून या कर्जमाफीची अंमलबजावणी ही सुरू होणार आहे. मित्रांनो, याबाबत अजितदादा पवार काय म्हणाले हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, आता जबाबदारी 5 वर्ष आम्हा लोकांची आहे. आणि मगाशी विजयनी सांगितलं त्या पद्धतीनं आम्ही शब्दाचे पक्के आहोत. आम्ही वेळ मारून नेणारी नाहीयेत, आम्ही कामाची माणसं आहोत. आणि केंद्र सरकारचा जास्तीत जास्त निधी हा आपल्या राज्याला कसा येईल, वेगवेगळ्या भागाला कसा देता येईल, वर्ल्ड बँक असेल, जायकासारखे प्रोजेक्ट असेल, त्याच्यामध्ये ह्या सगळ्याचा विचार करून आम्ही आमची वाटचाल पुढे चालवलेली आहे. आमचे काही नवीन आमदार निवडून आलेले आहेत, त्यांना निधी देणं आमचं कर्तव्य होतं आणि त्या भावनेतनं आपण विजयसिंह पंडित आणि इतर नवीन आमदारांना काही निधी दिला. आज विजयनं आमच्या सगळ्यांच्या समोर मी, पंकजाताई, धनंजय, बाकीचे सगळे सहकारी काही मागण्या केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये गेवराई नगर परिषदेच्या हद्दवाढीचा प्रस्ताव मंजूर करणं हे खरं आहे. कुठल्याही शहराचा सर्वांगीण विकास करत असताना डीपी, त्याला हद्दवाढ आपण म्हणतो, डेव्हलपमेंट प्लॅन हा चांगला असला पाहिजे. आपलं शहर हे महत्वाच्या हायवेवर वसलेलं हे शहर आहे आणि त्याच्यामुळं आपल्या शहरामध्ये ज्या काही मूलभूत समस्या आहेत त्या आपण हद्दवाढीच्या निमित्तानं त्याला मंजुरी दिली तर शहरामध्ये कशाची गरज आहे? मग स्मशानभूमी, दफनभूमी, क्रीडांगण, उद्यान, शाळेचं आरक्षण, माझ्या कॉलेजचं आरक्षण, वेगवेगळ्या पद्धतीनं माझे गरीब लोक आहेत त्यांच्याकरता पंतप्रधान आवास योजनेची घरकुल योजना किंवा इतर वेगवेगळ्या प्रकारच्या योजना ज्या लाभार्थ्यांच्या करता दिल्या जातात त्या सगळ्याचा सर्वांगीण विचार आम्ही लोक करत असतो. आणि त्याच्यामुळं मी विजयसिंह पंडितांना सांगू इच्छितो की मी देखील माझं ऑफिस या हद्दवाढीच्या संदर्भात हे काम आमचे उपमुख्यमंत्री स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांच्याकडे येतं, मी त्यांना सांगून या कामाला कशी तातडीने मंजुरी मिळवून देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न निश्चितपणे त्या बाबतीमध्ये करीन. सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर गेवराई शहराच्या बायपास लगत 2 उड्डाण पुलाची मंजूर कामं सुरू करण्याच्या बद्दल ते PWDशी संबंधित आहे का नॅशनल हायवेशी संबंधित आहे?
तर नॅशनल हायवेशी असेल तर गडकरी साहेबांना मी 24 तारखेला दिल्लीला चाललोय, 25 तारखेला देवेंद्र फडणवीस, मी आणि एकनाथराव अशी आमची बैठक पंतप्रधानांनी NDAचे जी जी राज्य आहेत त्या राज्यामध्ये असणाऱ्या सर्व मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना बोलवलेलं आहे आणि त्याच्यामुळं 25 तारखेला या सगळ्या मान्यवरांची आमची भेट होईल. त्यावेळेस मी हाही मुद्दा आपल्या गेवराईच्या निमित्तानं फार महत्वाचा आहे, तो त्यांच्या कानावर घालून त्याला कसं मार्ग काढता येईल हा प्रयत्न करतो. गेवराई शहरातून जाणाऱ्या महामार्गाचं रुंदीकरण करून त्यावर रस्ता दुभाजक, फुटपाथ या सर्व रस्त्याचं सुशोभीकरण करणं, त्याच्याकरता काही निधीची गरज आहे. गेवराई शहरातलं अचानक नगर भागातील रहिवाशांना भागीदारी तत्वावर घरकुल योजना मंजूर करणं, त्यांना निवारा देणं, अफोर्डेबल हाऊसिंग प्रोजेक्ट तो पण राज्य सरकारचा कार्यक्रम आहे, त्याही बाबतीमध्ये आम्ही तुम्हाला मदत करतो. आणि कुठल्याही शहराचा विकास करत असताना तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज पाहिजे, तिथं ज्याला भूमिगत गटार आपण म्हणतो, स्ट्रॉम वॉटर हे पाऊस पडल्यानंतर व्यवस्थित ते पाणी बाहेर निघालं पाहिजे, तिथं माझ्या नागरिकांना त्रास होता कामा नये. STP sewerage treatment plant हा त्या शहरामध्ये डासमुक्त शहर करण्याच्या करता ह्याची नितांत गरज असते आणि नेमकी तीच मागणी आमच्या विजयसिंह पंडितांनी केलेली आहे. आणि माझ्या गोदावरी नदीवर बांधलेले बॅरेजेस किंवा सिंदफणा नदीवर जे काही बॅरेजेस आहेत त्याच्यामध्ये काही नूतनीकरण करणं अशा प्रकारे, आणि टाकळगाव बॅरेजची प्रमा ही मिळालेली आहे, परंतु नाथापूर, इटकूर, अनकोटा, खंडूस, नामलगाव आणि औरंगपूर याही बद्दलची काही त्यांनी मागणी केलेली आहे. मित्रांनो, मी टप्प्याटप्प्याने आम्ही सगळेजण तुम्हाला या कामामध्ये मदत करू. आता याला मंजुरी देण्याच्या करता मला तिथं प्रयत्न करावा लागेल, तो प्रयत्न आम्ही करणार. कारण मी सुरुवातीला सांगितलं, आम्ही आवाहन केल्यानंतर एक एक आमदार निवडून देणं महत्वाचं होतं. तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेने 238 आमदार महायुतीचे निवडून दिलेले आहेत. एवढा भरभक्कम पाठिंबा राज्याची निर्मिती झाल्यापासून कोणत्याही सरकारला मिळालं नाही. ते काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे, ते काम माझ्या लाडक्या बहिणींनी केलेलं आहे, ते माझ्या शेतकरी बांधवांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं आपण काळजी करू नका. आपल्या लाडक्या बहिणीला 1,500 रुपये महिना देणं ही पण योजना विरोधक वेगवेगळी टीका टिप्पणी करतात. मी अर्थमंत्री या नात्याने जबाबदारीनं सांगतो, ह्या सगळ्या मान्यवरांच्या साक्षीनं सांगतो की ती योजना आम्ही बंद होऊ देणार नाही.
माझ्या शेतकऱ्यांना 3, 5, 7.5 हॉर्सपॉवरच्या मोफत वीज बिल याही करता राज्याच्या तिजोरीत आम्ही महावितरणला पैसे देऊ, परंतु ती पण योजना चालू ठेवू, याही बद्दलचा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देऊ इच्छितो. मित्रांनो, बीड जिल्हा सामाजिक एकात्मतेच्या आणि विविधतेच्या ऐक्याचा एक उत्तम प्रकारचा नमुना आहे. येथील जनता कष्टाळू आहे, शांतताप्रिय आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून काही समाज विघातक प्रवृत्ती समाजामध्ये जाणीवपूर्वक फूट पाडण्याचा प्रयत्न करतात. या निमित्तानं मला गेवराईकरांना, माझ्या बीड जिल्ह्याला स्पष्टपणे सांगायचं आहे, कोणालाही बीड जिल्ह्याची चुकीची ओळख निर्माण करू दिली जाणार नाही. जर कोणी तसा प्रयत्न केला तर आपण सर्वजण एकजुटीनं त्याला विरोध केला पाहिजे. जात, धर्म, भाषा, प्रांत अशा कारणावरून समाजामध्ये दरी निर्माण करण्याचा कोणताही प्रयत्न आपण यशस्वी होऊ द्यायचा नाही. बीड जिल्ह्यानं कायम सामाजिक ऐक्य टिकवलेलं पाहिजे आणि सर्वसमावेशक विकासाच्या मार्गावर आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय, हीच आपली सामूहिक भावना आहे. आज कुठल्या ना कुठल्या घटना घडल्या तर त्याला जातीयतेचा रंग देण्याचा प्रयत्न केला जातो. जे अतिशय चुकीच्या पद्धतीनं वागणारी माणसं आहेत, विकृत लोक आहेत, त्यांना जात नसते, ते त्यांचा विचार करत असतात. सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, माता भगिनी, तरुण यांनी काळजी घेण्याचं काम आम्ही पहिल्यापासून करतोय. सर्व धर्म समभाव आणि सामाजिक न्याय हेच आमचं महायुतीचं धोरण आहे. नव महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर चालणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रत्येक समाजाला न्याय मिळावा, सर्व जाती धर्माच्या लोकांना समान संधी मिळाव्यात अशी कायम भूमिका घेतलेली आहे. या निमित्तानं मला एक सांगायचं आहे की धर्माधर्मात, समाजा समाजात, जाती जातीमध्ये कोणी भेद करण्याचा प्रयत्न करत असेल, आपल्या बीड जिल्ह्याचा सामाजिक सलोखा, शांतता बिघडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर अशा विघातक शक्तींची कोणत्याही परिस्थितीत गय केली जाणार नाही, हेही या सभेच्या निमित्तानं मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो, बीडलाही सांगू इच्छितो. चुकीचं काम करणाऱ्या समाजकंटकांना कायद्याच्या माध्यमातून कडक शिक्षा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. कोणत्याही समाजाला आम्ही एकजूट एकटं पडू दिलं जाणार नाही. महायुतीचं सरकार त्यांच्या मागे ठामपणे उभं राहील ही खात्री देखील मी आपल्याला सगळ्यांना देतो. यामध्ये कुठेही आम्ही जर काही लोकांना सवयच असेल असं वागायची, तर अशांना मकोका लावायला देखील आम्ही मागं पुढं बघणार नाही. बीड जिल्ह्याचा मोठा इतिहास आहे, संस्कृती आहे, परंपरा आहे. हा कष्टाळू प्रामाणिक लोकांचा जिल्हा आहे. काही लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळं जिल्हा बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी केला तर तो आम्ही हाणून पाडू. मात्र आपल्याला सर्वांना मिळून ही बीड जिल्ह्याची काही लोकांनी ही बीड जिल्ह्याची काही लोकांनी ओळख महाराष्ट्रामध्ये चुकीची केलेली आहे, ती आपल्याला पुसायची. आपण सगळ्यांनी मिळून हा गैरसमज दूर करायचा आहे. जिल्ह्याच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात आपल्याला या जिल्ह्याला महाराष्ट्रात आणायचं आहे. त्यासाठी आपण एकजुटीनं पुढे चाललोय. आज अनेक महत्वाच्या गोष्टी बीड जिल्ह्याच्या करता मी, पंकजाताई मुंडे, आमचे धनंजय मुंडे, विजयसिंह त्या ठिकाणी पंडित, सतीश चव्हाण, विक्रम काळे, तिथं सुरेश धस, आम्ही आपले नमिता मुंदडा, आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीमध्ये फार महत्वाच्या गोष्टी या बीड जिल्ह्याच्या करता केल्यात. उद्या पेपरला तुम्हाला वाचायला मिळेल. आम्ही कुठेही कामात कमी पडणार नाही. मी मगाशी सांगितलं, सुदैवाने अर्थमंत्री मी आहे, त्याच्यामुळं मी निधीची पण कमतरता माझ्या बीड जिल्ह्याला आणि बीड जिल्ह्यातल्या 6 विधानसभेला मी पडू देणार नाही. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आधुनिक महाराष्ट्राचा पाया रचला, त्यांनी या राज्यात पायाभूत सुविधा उभारल्या. त्याचबरोबर तुमच्या माझ्या महाराष्ट्राला, साधू संतांची भूमी असणाऱ्या महाराष्ट्राला, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला सांस्कृतिक दृष्ट्या समृद्ध करण्याचं काम केलं. महाराष्ट्राच्या राजकारणात सुसंस्कृत चेहरा देण्याचं काम हे स्वर्गीय चव्हाण साहेबांनी केलंय. त्यांच्या विचारांचा, विकास कामांचा, सुसंस्कृत राजकारणाचा वारसा हा पुढे नेण्याचं काम या पुढच्या काळात आपल्याला सगळ्यांना करायचंय. त्याकरता तुम्ही विजयसिंह पंडित यांना साथ द्या, तुम्ही त्यांना साथ द्या. मी त्यांना राज्य सरकारची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी उभं करण्याचं काम आम्ही करू. त्याबद्दल कुठेही आमच्याकडनं हयगय होणार नाही, ही खात्री आणि शब्द मी आपल्या सगळ्यांना देतो. आणि आता Mahesh Dabare, SY Ansari, Sachin Mote, Krishna Mule, Manjur Bagwan, Vilas Sutar, Vilas Thorat, Prakash Gaikwad आणि सतीश मापारी या सगळ्या मान्यवर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना कुठेही दुजेपणाची वागणूक आमच्याकडनं होणार नाही. त्यांना नेहमीच सन्मानाने वागवलं जाईल, त्यांचा मान ठेवला जाईल. परंतु त्यांना घेत असताना जुन्यांच्याकड पण दुर्लक्ष आम्हा लोकांचं होणार नाही ह्याबद्दलची खात्री मी आपल्या सर्वांना देतो. पुन्हा एकदा आज विजयसिंह पंडितांच्या मदतीनं माझ्या नगर परिषद गेवराईमध्ये विविध विकास